Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे nirjala ekadashi आणि आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. या प्रयत्नांना कधी यश मिळते तर कधी यश मिळत नाही. पण nirjala ekadashi जी आहे तर ती खूप मोठी आणि खूप महत्त्वाची एकादशी मानली जाते. वर्षातील चोवीस एकादशींपेक्षा सर्वात कडक एकादशीचं हे व्रत असतं. या एकादशीच्या व्रतामध्ये पाणीसुद्धा ग्रहण केलं जात नाही. भगवान विष्णूंचं स्मरण करून आपल्याला त्यांचं ध्यान करून त्यांचं पूजन करायचं असतं. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, विष्णू चालिसाचं पठण हे आवर्जून झालंच पाहिजे. व्यंकटेश स्तोत्रमचं पठण झालं पाहिजे. आज भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण झालेच पाहिजे. तुळशीपत्र तुम्हाला आज तोडता येणार नाही, त्यामुळे कालच्याच बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं सुद्धा होतं की तुळशीपत्र तुम्हाला कालच तोडायचे होते, कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला हातसुद्धा लावत नाही किंवा तुळशीची सेव आपल्याला तुळशीला पाणीसुद्धा टाकायचं नसतं, कारण या दिवशी तुळशीचा निर्जला उपवास असतो. तर आज एकादशीच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष हे जे काही दोष तयार झालेले आहेत हे दोष दूर करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. तर हे प्रयत्न आपले पूर्ण व्हावेत आणि आपल्या घरातील हे दोष दूर होऊन घरामध्ये सुख, संपत्ती, पैसा, धन, दौलत वाढावं यासाठी हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा तर आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हा उपाय करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आज संध्याकाळी पाच ते सहा नंतर तुम्ही जे घरामध्ये दिवाबत्ती करणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर संपूर्ण घराची झाडलोट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला छान तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती घरामध्ये करायची आहे. घंटीचा नाद संपूर्ण घरामध्ये करायचा आहे. भगवान विष्णूंची आरती तुम्हाला जी कोणती येत असेल ती करा, विठ्ठलाची करा, प्रभू श्रीरामचंद्रांची करा. आज घरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा किंवा ओम नमो नारायणा ओम नमो नारायणा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. हे सर्व आज घरामध्ये तुमच्याकडनं झालंच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे. तर काळी मिरी किती घ्यायची आहे बघा, तुम्हाला पाच काळी मिरी घ्यायची आहेत. पाच काळी मिरी घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत लवंग घ्यायचे आहेत आणि थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे.
लवंग तुम्ही पाच घ्यायचे आहेत. लवंग ह्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नको. थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या साहित्य आहे तर ते एखाद्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायचं आहे आणि संपूर्ण घरातून तुम्हाला हे साहित्य फिरवायचं आहे. फिरवत असताना तुम्हाला म्हणजे तुमचं हॉल, किचन, बेडरूम असेल तर तिथे तुम्हाला ह्या चार ज्या भिंती असतात आपल्या त्या चारही भिंतींना ही पंती जी आहे तर ती टच करायची. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आणि त्यानंतर माझ्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते सर्व दोष ह्या साहित्यांमध्ये समाविष्ट झालेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ यायचं. मुख्य दरवाजावरनं तुम्हाला ही पंती सात वेळेस ओवाळायची आहे. सात वेळेस ओवाळल्यानंतर ओवाळत असताना सुद्धा ओम नमो नारायणा किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या पंतीतलं जे साहित्य आहे ते तुमच्या घरापासून बाजूला जाऊन, एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना कोणासोबतही बोलायचं नाही किंवा कोणी काही सांगितलं, कोणी विचारलं किंवा लो रोखलं टोकलं तर त्याचे फायदे आपल्याला होत नाही. त्यामुळे उपाय करण्या अगोदर घरातल्यांना तुम्ही कल्पना दिली तरीही चालेल. त्यानंतर आता हे साहित्य ओवाळल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जायचं आहे. बाजूला म्हणजे जर चौक असेल तर चौकामध्ये शक्यतो करून जाण्याचा प्रयत्न करा. जर चौक नसेल तर घरापासून थोडंसं बाजूला जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, पहिली जी काळी मिरी आणि लवंग जी आहे तर ती पूर्वेला, त्यानंतर परत काळी मिरी, लवंग आणि थोडंसं मीठ पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिणेला असं चारही बाजूला थोडं थोडं सर्व साहित्य टाकायचं आहे. आणि त्यानंतर थोडेसे परत एक काळी मिरी, एक लवंग आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ हे त्या वाटीमध्ये शिल्लक राहील तर ते बाकीचं सर्व उरलेलं जे साहित्य आहे तर ते आकाशाकडे म्हणजे ब्रह्मांडाकडे तुम्हाला वरती फेकायचं आहे. आणि फेकल्यानंतर तुम्हाला माझ्या घरातील सर्व दोष नष्ट झालेले आहे, जे काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, जे काही दोष माझ्या घरामध्ये आहेत तर ते सर्व संपलेले आहे आणि हे सर्व दोष मी इथे सोडून जात आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. जे पाच पाच साहित्य आपण घेतलेलं आहे बघा, काळी मिरी आणि लवंग पाच पाच घेतलेले आहे म्हणजे चारही देशाला चार चार आणि थोडंसं मीठ त्याच्यासोबत फेकायचं आणि वरती परत जी पाचवी लवंग आणि काळी मिरी आणि थोडंसं मीठ शिल्लक राहील तर ती वरती आकाशाकडे तुम्हाला फेकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर घरी यायचं. घरी आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला हातपाय धुवायचे. ज्यावेळेस तुम्ही घरी येणार आहात तर त्यावेळेस परत मागे वळून बघायचं नाही. सर्वात प्रथम हातपाय धुवायचे आणि त्यानंतरच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घरी येत असताना कोणासोबत सुद्धा बोलायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
नक्की करून बघा. घरामध्ये जे काही दोष तयार झालेले असेल, अडचणी असतील तर त्या सर्व दूर होतील आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल. आणि त्याचबरोबर घरामध्ये जे काही मंत्र सांगितलेले आहेत त्या मंत्रांचं सुद्धा पठण करा आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंत्राचा सुद्धा जप करा. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा जप करा. नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.